पोलीस भरतीला एक एक मार्क खूप महत्वाचा आहे सर, बरोबर का नाही?
हो सर.
मला सांगा, तुम्ही 100 समज 30चं मेरिट लागलं आणि तुम्हाला 129 पडले, गोळ्यास तुमचा मार्क काटला, काय मतलब आहे? तुमची पूर्ण मेहनत पाण्यात येईल. त्यामुळे आत्तापासूनच प्रॅक्टिस अशी करायची, कमीत कमी 2 ते 3 मार्क आपल्याला मेरिटच्या पुढं अशी प्रॅक्टिस करायची. त्यासाठी 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळा फेक ह्या तिन्हीवर चांगलं फोकस करायचं आणि याला आउट ऑफ करायचं. बघा, हे हातचे मार्क आहेत, हे जाऊनच द्यायचे नाही, कारण हे जागेवरूनच भेटणार आहे तुम्हाला. न मेहनत जास्त, फक्त आपलं आता मेहनत करा, ग्राउंडला आउट ऑफ टाका, बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, गोळा फेकला, हे बघा, हे ग्राउंड आहे, बरोबर. हे ग्राउंड लक्षात ठेवा, गोळा आउट ऑफ टाकता नाही ना पोरांनो, इथं पाय लॉक करायची सवय लावा, कारण जर तुम्ही इथं सवय जर नाही लावली तर गोळा तुमचा फॉल जाण्याचे चान्सेस भरतीला खूप जास्त, कारण तिथं बोदरेशन असतं, एक PI वगैरे बसले असतात, PSI असतात, कॉन्स्टेबल असतात, बरोबर. त्यामुळे थोडंसं बोदरेशन राहतं, तर आपल्याला थोडंसं लक्ष द्यायचं त्या गोष्टीबद्दल, बरोबर. त्यासोबत हे बघा मित्रांनो, गोळा पकडण्याची आता पद्धत सांगतो. हे एक कंट्रोल करायचं आपल्याला, त्यासाठी गोळा हातामध्ये घ्यायचा, हे बघा, थोडंसं खाली वाकायचं, स्टेप करायचं आणि इथनं असा गोळा रिलीज करायचा. आता त्यासोबत मला आता गोळा पकडायचा का सांगतो मी. गोळा आहे ना, हे बघा, असा कधी पकडायचा नाही, एकदम चुकीची पद्धत, असा कधीच पकडायचा नाही. गोळा आहे ना एकदम असा इझी असा पकडायचा आणि एकदम हातामध्ये फ्रेंडली ठेवायचा. असं त्याने असं डुलून बिलून जायची गरज नाही. आपण काही इतके पण मेलेले, आपण गावातले पोरं इथं गावाकडनं आलेलो, त्यामुळे आपल्यामध्ये थोडी स्ट्रेंथ असते थोडी. गोळ्याने हालायचं नाही, एकदम इझी पकडायचा, फ्रेंडली पकडायचा, असा असा राहायला पाहिजे. बघा, जर तुम्ही कानावर लावत असाल तर असा लावायचा इकडं मानेला, नाही तर मग आपला असा टाकला तर हरकत नाही, बरोबर. त्यासोबत लक्षात ठेवा, गोळा फेकण्या अगोदर 2-3 काही एक्सरसाइज असतात त्या करायच्या. हे बघा, गोळा असा खाली मारायचा एक 2-3 वेळा, बरोबर. त्यानंतर बघा, गोळा आहे ना असा समोरून टाकायचा, हे बघा इथून असा असा समोरून टाकायचा, एकदा असा पाठीमागणं फेकायचा. हे झाले आपले वर्कआउट, बरोबर. त्यासोबत जर तुमची गोळा फेकताना ना कंटिन्यू गोळा एकाच जागेवर पडत असेल तर लक्षात ठेवायचं, म्हणजे तुम्ही ना तिथं लॉक झालाय, आता तुम्हाला माहिती त्याच्या पुढे जात नसतं गोळा. त्यासाठी काय करायचं तुम्हाला, ते बंद करायचं, एक बांबू पकडायचा असा एक 45 अँगलचा, हा हे दिसतोय ना, हा बांबू इथपर्यंत असा, इतका बी उंच नाही, त्याच्या 2 नंबरचे जे आहे ना मध्ये तो अँगल लागलाय बघा, त्या लेवलने ना असा गोळा फेकायचा सारखा, एक 2-3 पावलं पाठीमागं घ्यायचा आणि तिथून फेकायचा. हा हाईट द्यायची गोळ्याला, म्हणजे तुमचा हाईट सेट होईल, त्यामुळे तुम्ही जिथं गोळा पडलाय ना तिथून ऑटोमॅटिकच तुमचा पुढे पडणार आहे. त्यासोबतच तुम्हाला म्हणतो तुमचा आहे ना अँगल पण चेंज होणार आहे. तुमचा 45 अँगल धरून गोळा लोखंडी आहे तो खाली ओढतो जमीन त्याला, कारण ते गुरुत्वाकर्षण नियमाला लागू होतो. लक्षात ठेवा, गोळ्याला आहे ना कमीत कमी पुशअप आहेत ना, पुशअप आता जे प्रकार असतात ते मी तुम्हाला नेक्स्ट सेशनमध्ये सांगेल. ते पुशअप 30 मीटर, 40 मीटर, 60 मीटर अशा स्प्रिंट ह्या कंटिन्यू मारायच्या म्हणजे मारायच्याच. गोळ्याला स्प्रिंट आणि स्पीडचं म्हणजे काम आहे, एक्सप्लोजन बॉडीमध्ये. याला लांब फेकायचं म्हणलं ना आपल्याला गोळा आहे ना पुश करायचा असतोय, त्यासाठी आपण असा असा गोळा काही टाकायचा नाही बघा, असा असा फेकायचा नाही गोळा. गोळा हा इकडे बघा असा पुश झाला पाहिजे, तुम्हाला दाखवतो मी. हे गोळा आहे ना असा पुश झाला पाहिजे, इथं लावला असं गोळीसारखा आहे ना गोळा इथून झप्पदेशी निघाला पाहिजे. बघा, वा, असा झप्पदेशी गोळा आहे ना, असा गोळीसारखा असा निघाला पाहिजे इथनं. हे लय महत्वाचं आहे, लक्षात ठेवा बरोबर. इथून आहे ना, हे बघा, असा केला, इथून गोळा आहे ना, हे पूर्ण झप्पदेशी घ्यायला पाहिजेत ना गोळा ह्या मानेपासून. एवढ्याच्या लय महत्वाचं आहे. अजून सांगतो तुम्हाला, पुशअप वगैरे आहेत ना, थोडंसं डबल बार, पुलअप्स आणि पुशअप 2-3 प्रकारचे मारायचे कंटिन्यू. डाएटमध्ये थोडंसं अंडी, चिकन, फळं, खजूर वगैरे ज्यूस मी यूट्यूबला टाकत असतो, ते बघा तुम्ही कसं खायचं, काय करायचं. पनीर जे व्हेज आहेत ते पनीर खा, ओट्स खा, केळी जास्त खा, ज्याचं वेट कमी आहे, थोडी स्ट्रेंथ कमी आहे, केळी जास्त खा, बरोबर. आता उशीर आहे तुम्हाला, पण नेक्स्ट सेशनला मी आल्यानंतर प्रत्येकाचा गोळा मी बघणार, त्या चुका काय होतात त्याला चुका सांगणार, मग ते आपण ॲनालिसिस करणार. आता टाइम पण झालेला आहे, क्लास पण आहे ना, क्लास पण आहे,
क्लासला काय नाही सर, लेट झाला तरी चालेल.
बरोबर. तुम्हाला प्रत्येकाला फेकून मी तो ॲनालिसिस करणार, त्याला सांगणार बाबा हे असं असं करायचंय. त्यासोबत वर्कआउट आपला गोळा फेकचा जो पूर्ण असतोय, गोळा फेकला असं जे तुम्ही वर्कआउट करताय ना, लुका पुक्का असा वर्कआउट चालत नाही, त्याला प्रॉपरच वर्कआउट लागतो. फिंगरिंग, बोटामध्ये ताकद पाहिजे. गोळा आहे ना असा असा उठला पाहिजे आपला, कळलं का? हातामध्ये असं उचलला पाहिजे पूर्ण, असं तुम्ही धरला असं हातामध्ये गोळा आला पाहिजे, म्हणजे तुमच्या बोटामध्ये ताकद आहे असं सिद्ध होतं. आणि त्यासोबत लक्षात ठेवा, मुवमेंट डिप्स, क्लॅपिंग डिप्स असतात ना, क्लॅपिंग डिप्स मारायचे. अजून परत हातावर जरा चालायचं, होल्डिंग करायची, अशी होल्डिंग असते, होल्डिंग एक्सरसाइज पण असते ती, ती करायची. जर जिम वगैरे मारत असाल तर मग चांगलंच आहे ते, पुशिंग वगैरे असतात ना, चेस्ट वगैरे मारायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं डाएटचा रोल आहे बघा, डाएट जास्त करायचा. आणि अभ्यासामध्ये बरोबर थोडं अभ्यासाबद्दल सांगतो.